संगीत उशिरा संपल्यामुळे त्यांना घरी यायला उशीर होतो. रात्री सगळे उशिरा झोपतात त्यामुळे सकाळी कुणालाच लवकर जाग येत नाही. सगळे झोपलेले होते. काही वेळाने श्रेयाच्या आईला जाग येते आणि त्या उठून त्यांचं आवरून नाश्ता करतात. काही वेळाने बाबा पण उठतात आणि किचनमध्ये आईला मदत करायला जातात. अगं आपली श्रेया उद्या तिच्या सासरी जाईल आपल्याला सोडून. कसे दिवस गेले काही कळलंच नाही. आपल्या पोटची नसली तरी खूप प्रेम करते ती आपल्यावर. दोघांचे डोळे भरून येतात. पण आई सावरून अहो रडू नका नाहीतर तिला वाईट वाटेल. बरं चल मी तुला मदत करतो. आज सगळं काही श्रेयाच्या आवडीचं बनवू. ते दोघं मिळून बनवत होते. श्रेया अजून पण झोपली होती. तोच तिचा फोन वाजतो. सार्थकचा फोन असतो. ती फोन उचलते. हॅलो, हां बोला सार्थक. श्रेयू काय करतेय? अहो झोपली होती आताच उठली. सार्थक तिला चिडवत, काय श्रेयू मला वाटलं लवकर उठली असेल. पण तू तर अजून झोपलीच आहे. अहो हो काल झोपायला उशीर झालेला ना तर जागही आली नाही. तोच तिला आईचा आवाज येतो. अहो मला आई बोलवत आहे चला ठेवते. आणि ती फोन ठेवून देते. आज त्यांच्या इथे बांगड्या भरायचा प्रोग्राम असतो. सर्वात आधी श्रेयाला हिरवा चुडा भरतात. बाकी एक एक करून भरत असतात. आज संध्याकाळी त्यांची हळद होती. दोन्ही घरी हळदीची तयारी चालू होती. सायली सार्थकला चिडवत होती, अरे झालास का तयार? तुला आधी हळद लागणार आहे आणि तुझी उष्टी हळद वहिनीला. सार्थक एकदम हॅपी होत, म्हणजे ही हळद श्रेयाला लागणार? कोण जाणार आहे घेऊन? मी येऊ का? सार्थक एकदम एक्सायटेड होऊन सायलीला विचारतो. सायली त्याच्या डोक्यावर मारते, अरे दादा तू नाही जाऊ शकत. मी आणि नकुल जाणार आहे. सार्थक नाराज होत, जा कर एन्जॉय. काही वेळाने सगळे स्टेजजवळ येतात. सार्थकने व्हाईट कलरचा कुर्ता घातला होता. खूप हँडसम दिसत होता तो. त्याला आता एक एक करून हळद लावत होते. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण होतं. सगळे मिळून खूप फोटो काढत होते. खूप एन्जॉय करतात. नंतर नकुल आणि सायली हळद घेऊन श्रेयाच्या घरी येतात. इकडे श्रेयाला पण हळद लागते. तिच्या इथे पण सगळे हॅपी असतात. खूप सारे फोटो काढतात. हळदीचं फंक्शन खूप छान प्रकारे पार पडतं. दोघं पण एकमेकांना फोटो सेंड करतात. दोघं पण खूप हॅपी होते. पंकज दादा पण आल्यामुळे श्रेया तर खूप हॅपी होती. लवकरच झोपून जातात कारण उद्या लग्न होते. दोघं पण एकमेकांचे स्वप्न पाहत झोपून जातात आणि आज त्यांच्या आयुष्यातील तो दिवस येतो ज्याची त्या दोघांनी खूप वाट पाहिली होती. दोन्ही घरी लग्नाची गडबड चालू होती. नकुल पण हॅपी होता कारण लग्नानंतर नकुल आणि सायलीची एंगेजमेंट होती. त्यामुळे ते दोघं पण खूप हॅपी होते. हॉलला लग्न असल्यामुळे सगळं सामानाची पॅकिंग झाली होती. काही गाड्या तर सामान घेऊन पण गेल्या होत्या. इकडे श्रेया पण मंदिरात आली होती. देवाला नमस्कार करून निघणार होते तोच तिला सार्थकचा फोन येतो. पण तिचा फोन कामिनीकडे असतो. ती फोन उचलते. हॅलो, हां जीजू बोला मी कामिनी बोलतेय. सार्थक गडबडून, श्रेया कुठे आहे? जीजू ती मंदिरात गेली आहे. काय झालं जीजू, काही काम होतं का? नाही काही नाही. आणि फोन कट करतो. कामिनीला हसू येतं. काही वेळाने ते बाहेर येतात आणि हॉलला जायला निघतात. कामिनी श्रेयाच्या बाजूला जाऊन बसते. पंकज ड्राईव्ह करत होता. त्याचं लक्ष कामिनीकडे जातं. तो गाडी चालवत असताना आरशातून तिच्याकडे पाहत असतो.
काही वेळाने ते हॉलला पोचतात. गायत्री आणि तिची फॅमिली पण येते. बेबीला बघून श्रेया खूप हॅपी होती. श्रेया तिच्या बेबीचं खूप लाड करत होती. तोच कामिनी पण येते. कामिनी पण बेबीला घेते आणि त्याचे लाड करत असते. गायत्री आणि श्रेया बोलत होते आणि कामिनी गायत्रीच्या बेबीला खेळवत असते. कामिनीला समजलं होतं पंकज तिच्याकडे पाहत आहे. तो तर तिला भान हरपून पाहत होता. तोच श्रेया त्याच्याजवळ येते, त्याला आवाज देते पण त्याचं लक्ष नसतं. तो कुठे पाहतोय त्याच्याकडे श्रेया पण पाहत असते. तर तिथे कामिनी बेबीला खेळवत होती. ती दादाला धक्का देते तसा तो भानावर येतो. दादा काय बघतोय? काही नाही गं, तुझ्या मैत्रिणीचं बेबी मस्त आहे. श्रेया हसून, आणि माझी मैत्रीण कशी आहे? पंकज नाराज होऊन, खूप खडूस आहे. श्रेयाला त्याचं हसू येतं. पंकज तर तिथून निघून जातो. इकडे सार्थकच्या घरी पण सगळे हॉलला यायला निघतात. सार्थक तर श्रेयाला पाहण्यासाठी आतुर होता. हॉलला पोचल्यानंतर सगळे एकमेकांना भेटत होते. सार्थक नकुलला सांगतो, मला श्रेयाला भेटायचं आहे. नकुल शेवटी त्यांची भेट घडवून आणतो. श्रेयाला यायला उशीर होत होता. तेवढ्या वेळात सार्थकने नकुलला विचारून विचारून हैराण केलं होतं. अरे तू नक्की श्रेयाला सांगितलं आहे ना की दुसरं कुणाला सांगितलं? नकुल त्याच्याकडे रागाने पाहत, साल्या विश्वास ठेव ना. मी गायत्रीला सांगितले आहे, येतीलच त्या. आणि किती उतावळा झाला आहेस माझ्या बहिणीला भेटायला. तोच नकुल म्हणतो, बघ आली माझी बहीण. बरं आली ना मग आता तू जाऊ शकतोस. नकुल निघून जातो. सार्थकचं लक्ष तिच्याकडे जातं. खूप सुंदर दिसत होती ती. हातावर रंगलेली मेहंदी, हिरवा चुडा, हळदीमुळे आलेला ग्लो. तसं लग्नाला काही तास बाकी होते. दोघांना पण उत्सुकता लागली होती. हृदय तर स्पीडने पडत होते. ती पण त्याच्या डोळ्यात हरवून जाते. नकळत दोघांच्या डोळ्यात पाणी येतं. कारण त्यांच्या आयुष्यात बरेच चढउतार आले होते. पण त्यांचं एकमेकांवरचं प्रेम कमी झालं नव्हतं. सार्थक तिच्या अजूनच जवळ जातो आणि तिच्या कपाळावर किस करतो. श्रेयाला पण तो स्पर्श हवाहवासा वाटत होता. ती डोळे मिटून घेते. सार्थक तिच्याकडे पाहतो आणि त्याला हसू येतं. श्रेया मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. I love you. Shreya पण डोळे उघडून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, I love you to. मी पण खूप प्रेम करते तुमच्यावर. सार्थक तिला घट्ट मिठी मारतो. ती पण शांतपणे त्याच्या मिठीत त्याचं प्रेम अनुभवत होती. काही वेळाने ती बाजूला होत, चला मी जाते आत. सार्थक तिचा हात पकडून, नको ना जाऊस. अहो असं काय करताय, आपलं लग्न आहे. असंही मी कुणाला न सांगता इथे आले आहे. ती तिचा हात त्याच्या हातातून सोडवते आणि आत पळून जाते. सार्थकला तिचं हसू येतं. तो पण तिच्या मागे आत येतो. आता एक एक करून पाहुणे येत होते. श्रेयाची पण तयारी सुरू होती. सार्थक पण घोड्यावर बसायला रेडी होता आणि नाचत गाजत त्याची वरात निघाली. सगळे खूप एन्जॉय करत होते. नकुल आणि सायली तर डान्स करण्यात गुंग होते. इकडे श्रेयाला तर धडधड होत होतं. तोच सार्थकची बारात हॉलजवळ आली. श्रेयाच्या आईने त्याचं औक्षण केलं. श्रेया पण त्याच्या शेजारी येऊन उभी होती. त्याच्यासमोर नकुल आणि सायलीने गुलाबांच्या पाकळ्या टाकल्या होत्या. सार्थक तिचा हात पकडून तिला स्टेजजवळ घेऊन आला. काही वेळाने गुरुजींनी मंगलाष्टके म्हणू लागले. अंतरपाट खाली झाला तसे दोघांनी एकमेकांना हार घातला. गुरुजी सांगत होते तसं दोघं करत होते. पूर्ण मनाने सगळी पूजा करत होते. आता फेरे चालू झाले. गुरुजी एक एक करून फेऱ्याचा अर्थ सांगत होते. आता गुरुजी सार्थकच्या हातात मंगळसूत्र देतात. सार्थक तिच्या डोळ्यात पाहत तिला मंगळसूत्र घालतो आणि तिच्या भांगामध्ये कुंकू भरतो. आता ती पूर्णपणे त्याची झाली होती. सौभाग्यवती श्रेया सार्थक देशमुख. दोघं खूप हॅपी होते. इकडे श्रेयाच्या आई बाबांना पण भरून येतं पण ते सावरून घेतात. सार्थकचे आई बाबा पण खूप हॅपी होते. पंकज पण हॅपी होता आणि चोरून कामिनीला पाहत होता. सार्थक श्रेयाचा हात पकडून श्रेया हा सार्थक तुझा नवरा तुझी साथ कधीही सोडणार नाही. तुझ्या सुखदुःखात नेहमी तुझ्यासोबत असेल असं वचन देतो. श्रेया पण त्याच्या हातावर हात ठेवत मी पण तुमची साथ कधीच सोडणार नाही. दोघं खूप हॅपी होते. एक एक करून सगळ्यांना नमस्कार करतात. सगळे त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. काही वेळाने फोटो काढत असतात. सायली त्यांना खूप वेगवेगळ्या पोज सांगत होती. इकडे कामिनी शांत बसली होती. पंकज तिच्याजवळ जाऊन काय गं कसला विचार करतेय? तुझी मैत्रीण जाते याचा तर विचार नाही ना करत आहे? कामिनी त्याच्याकडे पाहत नाही काही नाही आणि ती जायला लागते तोच पंकज तिचा हात पकडतो. ती त्याच्याकडे रागाने पाहते. त्याच्या लक्षात येताच तो हात सोडतो. सॉरी. बरं कसला विचार करते सांग मला. काही नाही रे मी असंच की जिजूंचे बूट कसे लपवू? पंकज विचार करत माझ्याकडे एक प्लॅन आहे आणि तो तिला जवळ ओढून तिच्या कानात सांगतो. तिला पण त्याचा प्लॅन आवडतो. ती श्रेयाजवळ जाते आणि पंकजचा प्लॅन तिला सांगते. श्रेया कामिनीकडे बारीक डोळे करून पाहते. कामिनी क्यूट फेस करून प्लीज कर ना या मैत्रिणीची मदत. श्रेया नकुलकडे पाहतो तर तो गेस्टसोबत बोलत असतो. सार्थकसोबत सायली असते. त्याला काय हवं नको ते पाहत होती. नेहा गायत्रीजवळ जाऊन तिला प्लॅन सांगते. गायत्रीला पण हसू येतं. ती हसून मदत करायला तयार होते. कामिनीने सांगितल्याप्रमाणे गायत्री सायलीजवळ जाते आणि तिला सांगते अगं तुला नकुल सर बोलवत आहे. सायली निघून जाते. तोच सार्थकची आत्या आणि मामा स्टेजवर येतात. श्रेया त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तिची चप्पल काढते आणि सार्थकला पण काढायला लावते. सार्थक नाही म्हणत असतो पण शेवटी काढतो. तोच कामिनी जाऊन त्याचे बूट लपवते. एक एक करून सार्थक आणि श्रेयाला भेटून जात होते. आता घरातले जेवायचे बाकी होते. सार्थक बूट घालायला वळणार तोच त्याच्या लक्षात येतं तिथे बूट नाहीये. तोच सायली पण येते आणि तिला समजतं दादाचे बूट लपवले आणि कसा प्लॅन केला याचा अंदाज पण आला होता. तोच सार्थकची आई येऊन त्या दोघांना जेवायला चला म्हणतात. सार्थक आईकडे पाहत म्हणतो आई माझे बूट दिसत नाहीये गं, माझ्या सालीसाहेबांनी लपवले गं. आईला हसू येतं. तोच कामिनी येते. सार्थक तिच्याकडे बघून सालीसाहेब काय पाहिजे तुम्हाला? कामिनी विचार करत मला अकरा हजार रुपये पाहिजे. सार्थक ओरडून काय अकरा हजार? हो मग तुमच्याकडे बघून ही डिमांड आहे माझी. सार्थक तिला म्हणतो काही तर कमी कर. नकुलला त्याचं हसू येत होतं. कामिनी हसून हा करते पाचशे रुपये कमी करते. कामिनी ऐकत नव्हती. शेवटी सार्थक तिला पैसे देतो. कामिनीला पण खूप आनंद होतो. ती आनंदाच्या भरात पंकजला मिठी मारणार होती पण तिला सावरते. आता सगळे मिळून जेवण करायला जातात. श्रेया आणि सार्थक एकमेकांना भरवतात. काही वेळाने बिदाईची तयारी होते. श्रेयाने तर कधीच अश्रूंना वाट मोकळी केली होती. तिच्या आईबाबांना मिठी मारून रडत होती. आईबाबा तिला समजावत होते. नंतर पंकज दादाला मिठी मारून रडू लागते.
दादा पण तिला समजावतो. तशी ती स्वतःला सावरते आणि सार्थकसोबत जायला तयार होते. इकडे श्रेयाचे बाबा आईंना म्हणतात, श्रेया नाही आहे तर घर किती शांत शांत वाटत आहे ना? हो ना, आता काही दिवसानंतर पंकज पण जाईल, मग आपण दोघंच राहू. नकळतच त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. तोच पंकज येतो आणि त्या दोघांना मिठी मारून सांगतो, मी कुठेही जाणार नाहीये, मी आता कायमचा इकडे आलो आहे. त्याचं बोलणं ऐकून आई बाबांना खूप आनंद होतो. तोच कामिनी येते. झालं का तुमचं रडून? तसे सगळे हसायला लागतात. आई आणि कामिनी बोलत होत्या आणि पंकज तिच्याकडे एकटक पाहत होता आणि पंकजचे बाबा त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होते. इकडे सार्थक श्रेयाला घेऊन घरी येतो. सार्थकने श्रेयासाठी त्याचं पूर्ण घर सजवलं होतं. ती जिथे उतरली तिथून ते पूर्ण आत घरात फुलांच्या पाकळ्यांनी सजवलं होतं. दोघं एकमेकांचा हात पकडून दरवाजाजवळ येतात. आई तिचं औक्षण करतात आणि सांगतात, आता माप ओलांड आणि आत ये. तोच सायली, ए वहिनी थांब, उखाणा घेतल्याशिवाय तुझी सुटका नाही. श्रेया नाव घेते. सगळ्याच फुलांचा असतो छान सुगंध, सार्थक सोबत मिळाला मला जीवनाचा खूप खूप आनंद. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. सायली आता सार्थककडे बघत, ए चल नाव घे. सार्थक, मी का घेऊ आणि असंही मला नाही येत. असं नाही दादा, प्लीज घे. शेवटी सार्थक नाव घेतो. या संसाराच्या सागरात माझ्या प्रेमाची होडी, श्रेयामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. त्याच्यासाठी पण सगळे टाळ्या वाजवतात. श्रेया गृहप्रवेश करून आत येते. सायली तिला फ्रेश होण्यासाठी घेऊन जाते. काही वेळाने फ्रेश होऊन ते बाहेर येतात आणि लग्नानंतरचे खेळ खेळतात. काही वेळ गप्पा मारतात. आई सायलीला म्हणतात, श्रेयाला तुझ्या रूममध्ये घेऊन जा. सा सायली सार्थकला चिडवत श्रेयाला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. सार्थक मनात म्हणतो, आजच्या दिवस, मग उद्यापासून माझी श्रेया माझ्या रूममध्ये असेल माझ्यासोबत. तो पण हसून बेडरूममध्ये निघून जातो. सकाळी पूजा असल्यामुळे सगळे लवकरच झोपून जातात. सकाळी सकाळी सार्थकची आई किचनमध्ये त्यांचं काम करत होत्या. तोच श्रेया पण येते. आई मला पण सांगा, मी मदत करते तुम्हाला. अगं तू का उठली, आम्ही आहोत ना. आई असू द्या, तुम्ही सांगा, मी करते मदत तुम्हाला. त्या श्रेयाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, गुणाची ग माझी सून. बरं तुला काम सांगते, तू सार्थकला जा उठव, तोपर्यंत मी इथे पाहते. श्रेया गोंधळून, नाही नको आई, मला दुसरं काम सांगा. आई हसून, हेच तुझं आजचं काम आहे. आता श्रेयाचा नाईलाज असतो. ती सार्थकला उठवायला जाते. ती दरवाजा ओपन करून आत येते. सार्थक शांत झोपला होता. त्याच्या शेजारी जाऊन त्याच्याकडे पाहत म्हणते, सार्थक खरंच मी खूप लकी आहे की तुम्ही मला भेटलात. आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. न राहून त्याच्या कपाळाला किस करते. तिच्या स्पर्शाने त्याला जाग येते आणि तो तिच्याकडे पाहतो. तशी ती लाजून बाजूला उभी राहते. सार्थक तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. श्रेया गोंधळून, अहो काय करताय, मला आईंनी सांगितले होते तुम्हाला उठवायला आणि तुमचं इथे वेगळं सुरू आहे. सोडा मला, आई वाट बघत असतील माझी. बरं आता सोडतो, पण नंतर सोडणार नाही.
ती बाहेर येते आणि तिचं आवरायला जाते. सार्थक पण त्याचं आवरून येतो. काही वेळाने पूजा चालू होते. दोघं पण मन लावून पूजा करत होते. पूजा निर्विघ्नपणे पार पडते. नंतर श्रेया सायलीला घेऊन येते आणि सार्थक नकुलला. दोघं एकमेकांना रिंग घालतात. छान प्रकारे दोघं फंक्शन पार पडतात. सगळे गप्पा मारत असतात. तो श्रेयाचे बाबा म्हणतात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि ते बोलायला लागतात. मी पंकजसाठी एक मुलगी पसंत केली आहे. त्यांचं बोलणं ऐकून सगळ्यांना आनंद होतो. सार्थकचे बाबा विचारतात, मुलगी कोण आहे, काय करते, फोटो असेल तर दाखवा. हो दाखवतो. सगळ्यांना बघून आनंद होतो. पंकज तू नाही बघणार का फोटो? सार्थकचे बाबा त्याला विचारतात. पंकज रागाने, नाही मला नाही बघायचं आणि बाबा मला एवढ्यात लग्न नाही करायचं. श्रेया आणि कामिनी शेजारी उभी असते. श्रेया, अगं मला पण दाखव ना फोटो. श्रेया तिला फोटो दाखवते. कामिनी फोटो बघून एकदम शॉक होते आणि लाजून बाहेर पडून जाते. पंकजला तर काहीच कळत नाही. बाबा त्यांच्याजवळ जात, तुला दुसरी कोणी आवडते का पंकज? नाही बाबा तसं काही नाही. मग फोटो तर बघ ना. पंकज फोटो पाहतो आणि एकदम शॉक होतो, कारण फोटो कामिनीचा होता. बाबा त्याची मस्करी करत, तुला कामिनी आवडत नसेल तर आपण दुसरी बघूया. पंकज बोलायच्या ओघात बोलून जातो, नाही बाबा ही चालेल मला. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागतात. त्याचे बाबा त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात, चालेल ना मग जा आणि कामिनीला विचार तिचं काय मत आहे. पंकज तिच्याजवळ जातो आणि तिला विचारतो. कामिनी काहीच बोलत नव्हती, ती लाजत होती. तिचं लाजणं बघून त्याला समजलं. तो काही बोलणार त्याआधी हे लपून बसलेले ओरडतात. कामिनी तर लाजून श्रेयाजवळ येते आणि तिला मिठी मारते. पंकज पण खूप हॅपी होता. आता घरात सगळे हॅपी असतात. असंच दिवस निघून जातो. आज सार्थक आणि श्रेयाची पहिली रात्र असते. आजपासून ते दोघं एकमेकांचे होणार होते आणि त्यांच्या नात्याची नवीन सुरुवात करणार होते. सायलीने बेडरूम पूर्ण सजवली होती. काही वेळाने श्रेया सुंदर अशी साडी घालून आत येते. सार्थक आधीच रूममध्ये तिची वाट पाहत होता. एवढ्या दिवसात दोन्ही मनमोकळेपणाने बोलणारे आज एकमेकांच्या नजरेला नजर पण देत नव्हते. न राहवून सार्थक तिचा हात पकडतो. तशी ती घाबरते. त्याला हसू येतं. तो तिच्या कानाजवळ जाऊन हळूच म्हणतो, घाबरू नकोस. श्रेया अजून पण खालीच पाहत होती. सार्थक तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणतो, श्रेया तुला वेळ हवा असेल तर तू नक्की घे, मी तुला फोर्स नाही करणार. त्याचं बोलणं ऐकून श्रेया त्याला मिठी मारते. तिचा होकार समजून तो तिच्या कपाळावर किस करतो. किस करत खाली येतो आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. आता श्रेया पण त्याला साथ देत होती. काही वेळाने कपड्यांचा अडसर पण दूर होतो आणि ते दोघं एक होतात. सार्थक तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता आणि ती पण त्याला साथ देत होती. काही वेळाने बाजूला होऊन एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपून जातात. पाच वर्षानंतर. सार्थक अजून झोपला होता. श्रेया त्याला उठवायला येते. अहो उठा, ऑफिसला नाही जायचं का? सार्थक तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. अहो काय करताय? सार्थक तिच्या कपाळावर किस करत, हॅपी ॲनिव्हर्सरी बायको. ती पण त्याच्या गालावर किस करत, सार्थक तुम्ही या पाच वर्षात आपली ॲनिव्हर्सरी कधीच विसरला नाही. कसा विसरेन बायको, माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. श्रेया हसून, हो माहिती आहे. पण आता हे पण लक्षात असू द्या, आपल्याला चार वर्षाची मुलगी आहे आणि आज तिला कुठेतरी बाहेर घेऊन जाणार होता.
सार्थक एकदम उठून बसतो. मी कसा विसरलो, माझी प्रिन्सेस चिडेल माझ्यावर, चल मी जातो आवरायला. आणि त्याचा आवरायला निघून जातो. त्याचा आवरून येतो. श्रेया अजून पण रूममध्येच असते. सार्थक पटकन जाऊन तिला मिठीत घेतो. ते दोघं मिठीत असतात तोच त्यांची प्रिन्सेस परी येते आणि त्या दोघांकडे बघून स्टॅच्यू म्हणते आणि जोरात ओरडत आजी आजोबांना आवाज देते. ते दोघं पण पळत येतात. काय झालं परी? आजी ते बघ आई आणि पप्पा काय करतायत. सार्थकला हसू येत होतं आणि श्रेया तर लाजून लाल झाली होती. श्रेया हलणार तोच परी आवाज देते, आई तशीच थांब नाहीतर परी तुला पनिश करेल. आजोबा तुमचा मोबाईल द्या मला, मी फोटो काढते. ते पण त्यांचा फोन देतात आणि परी त्यांचे फोटो काढते. श्रेया तर त्याच्याकडे पाहायचं टाळत होती. प्लीज परी जाऊ दे ना आईला, श्रेया तिला रिक्वेस्ट करते. परी पण हसून ओके म्हणते. श्रेया लाजून गॅलरीमध्ये पळून जाते. आजी परीला मुद्दाम रागवत, आईबाबांची अशी मस्करी करतात का परी? परी हसून सार्थक जवळ येते. सार्थक पण तिचे खूप लाड करतो. त्यांचं प्रेम बघून आईबाबा निघून जातात. या बापलेकींचा आवाज ऐकून श्रेया आत येते आणि परीला खोटं खोटं मारत तिची मस्करी करते. तिघं पण एकमेकांना मिठी मारतात. बरं चल तुला क्लासला जायला उशीर होईल, मी आवरून येते तुझं. परी श्रेयाकडे बघत, आई माझ्या सगळ्या फ्रेंड्सनी दुसरे क्लास लावले आहे आणि तू मला कराटे क्लास का लावले गं? श्रेया तिचा हात हातात घेऊन, परी प्रत्येक मुलीला तिचं रक्षण करता आलं पाहिजे. त्यासाठी मला तुला खूप स्ट्रॉंग बनवायचं आहे. जी वेळ तुझ्या आईवर आली होती ती कधीच तुझ्यावर येऊ नये. बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाणी येतं. तोच सार्थक येऊन तिला जवळ घेतो. श्रेया परीकडे पाहत म्हणते, आणि तसं झालं तरी तुझ्या बाबांसारखी काळजी घेणारे सगळे नसतात, म्हणून मला तुला खूप स्ट्रॉंग बनवायचं आहे. सार्थक श्रेयाच्या गालावर किस करत म्हणतो, I love you बायको. परी पण त्याचं बघून I love you आई. पुन्हा ते तिघं एकमेकांना मिठी मारतात. या पाच वर्षात नकुल आणि सायलीला एक गोंडस मुलगा झाला होता. ते पण त्यांच्या आयुष्यात हॅपी होते. इकडे पंकज आणि कामिनीची एंजल तीन वर्षाची झाली होती. सगळे आपापल्या फॅमिलीसोबत खूप हॅपी होते. तर अशी होती सार्थक आणि श्रेयाची लव्ह स्टोरी. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.